शाळा ही संस्काराची कार्यशाळा आहे. स्पष्टीकरण: शाळा केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर चांगले संस्कार, वर्तन आणि मूल्ये शिकवते. Thank you.
Good morning, all of you. My name is Praveen Kasdekar. I am studying in fifth class. आजच्या दिनविशेष. 1991, भारतात आर्थिक सुधारणा सुरू. 1969, अपोलो 11 चंद्रावरून पृथ्वीवर परतले. पृथ्वीवरून चंद्रावर मानवाने पाठवलेले पहिले अंतरिक्ष अपोलो 11 आजच्या दिवशी पृथ्वीवर सुखरूप परतले. Thank you.
Good morning, all of you. My name is Rudra Kasdekar. I am studying in fifth class. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे, मुलीची छोटा मदत. एका गावात एक शाळेच्या आवारात एक जुनी झाड होती. एक दिवस त्या झाडाच्या फांद्या तुटून खाली पडल्या. शिक्षकांनी मुलांना सांगितले, कोणीतरी ह्या फांद्या गोळा करून बाजूला ठेवेल का? सर्व मुले पुढे गेली, पण मोठ्या फांद्या पाहून कोणीही हात लावायला तयार झाले नाही. तेवढ्यात छोटी सीमा पुढे आली. तिने लहान लहान फांद्या उचलायला सुरुवात केली. इतर मुलांनी तिच्याकडे पाहिले आणि म्हणाले, "तू एकटी काय करशील?" सीमा हसली आणि म्हणाली, "थोडे थोडे थोडे करून सगळं करता येते." तिचे बोलणे ऐकून इतर मुलेही मदतीला आली आणि सगळे जणांनी मिळून त्या फांद्या साफ केल्या. शाळेचा आवार स्वच्छ झाला. तात्पर्य, थोडा प्रयत्न तर मोठा कामही सहज करता येते. मदतीसाठी पुढाकार घ्या. धन्यवाद.